विठ्ठल दर्शनाची ओढ, सायकलवारी, चाकांवरून पंढरीची वाट. आषाढी एकादशी म्हटलं की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरकडे ओढ लागते ती पांडुरंगाच्या भेटीची. दिंड्यांच्या पताका, तुळशी वृंदावन, डोक्यावर भगवी टोपी आणि मुखात ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलचा अखंड गजर. लाखो वारकरी अनवाणी पायांनी देहभान विसरून शेकडो मैलांची पायपीट करत विठुरायाच्या भेटीसाठी आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात दाखल होतात. शतकानुशतके सुरू असलेली ही वारी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचा अविभाज्य भाग आहे. पण गेल्या काही वर्षापासून या परंपरेत एक नवा, आकर्षक आणि आरोग्यदायी अध्याय सुरू झाला आहे, तो म्हणजे सायकल वारी. सुरुवातीला काही निवडक सायकल प्रेमींनी सुरू केलेला हा उपक्रम आता एक मोठी चळवळ बनलाय. पूर्वी फक्त पायी चालत पंढरपूरला जाण्याचा विचार केला जायचा, पण आता अगदी लहान मुलं, तरुण, ज्येष्ठ नागरिक, महिला अशा सर्व वयोगटातील आणि सर्व स्तरातील मंडळी उत्साहानं सायकल वारीत सहभागी होताना दिसत आहेत. त्यांच्या चेहऱ्यावर वारीचा उत्साह, विठ्ठलाची ओढ आणि सायकल चालवण्याचा आनंद स्पष्ट दिसतो. व्यायाम आणि भक्तीचा अनोखा संगम. सायकलिंग हा एक उत्तम व्यायामाचा प्रकार आहे हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे शरीर तंदुरुस्त राहतं, फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते आणि मानसिक आरोग्यही सुधारतं. पण सायकल वारी केवळ शारीरिक व्यायामापुरती मर्यादित नाही. या वाऱ्यांमध्ये भक्ती आणि श्रद्धेचा सुगंध मिसळलेला आहे. पारंपरिक वारकरी जसे माऊलीचा गजर करत पायी चालतात, त्याच श्रद्धेने सायकल वारकरीही विठ्ठल विठ्ठलचा नामघोष करत पुढे जातात. त्यांच्यासाठी ही केवळ सायकल राईड नसून विठ्ठलाच्या चरणी लीन होण्याची एक वेगळी वाट आहे. या वाऱ्यांमध्ये अनेक हृदयस्पर्शी प्रसंग पाहायला मिळतात. एखाद्या लहानग्याने थकल्यामुळे सायकल थांबवली की ज्येष्ठ सायकल वारकरी त्याला धीर देतात, पाणी देतात आणि पुन्हा उत्साहाने पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित करतात. कुठे चहा पाण्याच्या पंक्ती लागतात, कुठे भजन कीर्तन सुरू होतं, तर कुठे विठ्ठलाच्या गजरात घोषणा दिल्या जातात. यातून बंधुत्वाची आणि सामाजिक सलोख्याची भावना वाढीस लागते. वेगवेगळ्या क्षेत्रातील, वेगवेगळ्या शहरातील लोक एकत्र येतात, अनुभव वाटून घेतात आणि एकाच ध्येयानं प्रेरित होऊन पंढरपूरकडे मार्गक्रमण करतात. गेल्या काही वर्षापासून सायकलवारी महाराष्ट्रात कुतूहलाचा आणि कौतुकाचा विषय बनली. शहरी भागातून अनेक गट या वाऱ्यांचे आयोजन करतात. सोशल मीडियावर या वाऱ्यांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होतात, ज्यामुळे इतरांनाही प्रेरणा मिळते. ही सायकलवारी म्हणजे आधुनिकता आणि परंपरेचा एक सुंदर मिलाफ आहे. एका बाजूला सायकल हे आधुनिक प्रवासाचे साधन, तर दुसऱ्या बाजूला विठ्ठल भक्तीची हजारो वर्षांची परंपरा. या दोन्ही गोष्टींचा समन्वय साधत सायकल वारकरी एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवत आहेत. पायी वारी इतकीच सायकल वारी ही आता पंढरपूरच्या वारीचा एक महत्वाचा भाग बनली आहे. विठ्ठलाची ओढ किती अथांग आहे आणि ती कशा प्रकारे वेगवेगळ्या मार्गाने व्यक्त होऊ शकते याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे ही सायकल वारी. चाकांवरून पंढरीची वाट तुडवत हे वारकरी केवळ पंढरपूरलाच पोहोचत नाहीत, तर ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेत एक नवा उत्साह आणि आरोग्यदायी रंग भरत आहेत.